निवडणुकीची तयारी, आरोपाच्या फैरी, प्रत्येकाच्या उमेदवार गेला दारोदारी, आता कोणाची गोष्ट ठरते खरी, हे बातमी आज पुरी पुरी पाहायला भेटणार Gavran ninety. Jijau commercial बँकेची आज होता निवडणूक. तीनशे अकरा वोटिंग आहे, मतलब बघ परतवाडा तीनशे अकरा, तीनशे एकवीस आहे म्हणतात, दहा कायले कमी करतो मी, तीनशे एकवीस वोटिंग आहे. आणि त्या वोटिंगसाठी की नाही, वोटिंग जरी म्हणलं कमी असेल पण ते प्रत्येक वोट पॉवरफुल आहे. त्या वोटिंगची सध्या आज बाजार समितीच्या टीएमसी आज ज्या ठिकाणी ए आर म्हणजे असिस्टंट रजिस्ट्रारचं ऑफिस आहे त्या ठिकाणी वोटिंग चालू आहे. वोटिंग कोण्या पद्धतीचं, आता लोक वोटिंग किती झालं ते पाहू. आणि याशिवाय परिवर्तन आणि सहकार दोन्ही पॅनलचे जे कार्यकर्ते आहेत याचा कॉन्फिडन्स कोण्या लेवलला आहे तोही आपण चेक करू थोडासा. वोटिंग करून आलेले जे मतदार आहेत ते सध्या तुम्ही पाहत असाल आमच्या परतवाडा शहरातलेच वोटर आहेत. हे सध्या या ठिकाणी आपल्या मतदानाची बॉम्ब मतदान केलं, ते मतदान केलं की भाऊ जग किती पुढे जाऊ ना, अजूनही तुम्हाला बोटावर शाही लावल्या जाईल. लोकांचं काय सांगितलं आधी इकून गेल्यावर दुसरं मतदान मारतील, मी नव्हतो झालो म्हणेन. त्यासाठी वोटिंगची हे निशाणी आहे. आतमध्ये पूर्णच्या पूर्ण वोटिंग प्रक्रिया सध्या राबवणं चालू असून जे मतदान कर्मचारी आहेत हे मतदान कर्मचारी या ठिकाणी मतप्रक्रियेसाठी संपूर्ण तयार आहेत. असिस्टंट रजिस्ट्रार ऑफिसच्या माध्यमातून हे जे आहे ना टोटल व्यवस्था या ठिकाणी लागली आहे. आता सध्या आमचे मालटाने काका या ठिकाणी वोटिंग करायसाठी चालले आहेत. तर मतदान अधिकारी असणारे आमचे सर आहेत. सर, एकूण आतापर्यंत किती मतदान आपल्या केंद्रावर झालं सांगा बरं जरा सर.
तीनशे एकवीस एकूण मतदान आहे, त्यापैकी त्रेसष्ट मतदान आतापर्यंत झालेलं आहे.
आणि सध्या जे मतदार आहेत वोटिंगचं काय वाटते, प्रतिसाद कसा आहे सध्या?
ते तर काही सांगता येत नाही, गुप्त मतदान आहे.
नाही नाही म्हणजे लोकांची गर्दी काय म्हणते?
थंडीमुळे थोडी कमी आहे, आता वाढून जाईल दहा नंतर.
परिवर्तन पॅनलचे ख जे खंदे प्रचारक आहेत मंगेश भाऊ मालटाने आहेत. मंगेश भाऊ गेले आठ पंधरा दिवस झाले निरा तुम्ही राजे इकडे तिकडे पुऱ्या तालुक्यात फिरतच होते, तो कोण्या पद्धतीचा प्रचार केला आणि कशा पद्धतीचं तुमच्या परिवर्तन पॅनलला यावेळेस तुम्हाला असं वाटते प्रतिसाद भेटला म्हणून?
अ, आम्ही अ, प्रत्येक नागरिकाच्या घरी जाऊन अ, चा प्रचार केला आणि प्रचाराचं आमचं साहित्य आम्ही त्यांच्यापर्यंत पुरवलं आणि ज्या सत्य परिस्थिती आहे त्या त्यांना जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. आणि अ, हा जो अ, मतदार आहे, जिजाऊ बँकेचा जो मतदार आहे हा सुज्ञ मतदार आहे, त्याच्यामुळे अ, हे येणाऱ्या काळात आता तुम्हाला याचा बदल दिसेलच. आणि मतदाराचा भरघोस प- प्रतिसाद हा अ, परिवर्तन पॅनलच्या इकडे अ, दिसला, अ, कारण की परिव- परिवर्तन पॅनलच्या अ, सर्व मंडळीचे अ, जेही उमेदवार आहेत ते उमेदवार फार अ, उच्च शिक्षित असल्यामुळे आणि सुज्ञ आहेत आणि त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती अतिशय स्वच्छ आहे, त्याच्यामुळं अ, बँकेच्या अ, म, सत्तेवर हा अ, विजय अ, चा झेंडा जो आहे ते अ, परिवर्तन पॅनलच अ, आपला झेंडा रोवेल, हे अशा म- पद्धतीने मला असं वाटतं.
तर माझ्यासोबत परिवर्तन पॅनलच्या म्हणजे इकडे आपल्या तालुक्यातले धुरकरी असणारे मालटाने सर आहेत. सर, पूर्व बाबा एवढा थंडी पाण्याचा राजो कळांग प्रचार केला ना, प्रत्येक तुम्ही अं, जे आहेत ना मतदार त्याच्या दारालोक गेले, तर कोण्या पद्धतीचा प्रचार केला आणि काय म्हणते परिवर्तनची नांदी यावेळेस?
परिवर्तनचीच नांदी तुम्हाला दिसून येईल आणि बँकेला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही मतदारांना सांगितलं, बँक जी आपली एक नंबर होती आणि ती एक नंबरच राहावी, यासाठी तुम्ही परिवर्तन पॅनलच्या चांगल्या वेल क्वालिफाईड संचालकांना निवडून द्या, अशी प्रत्येकाला घरी जाऊन विनंती केली.
तर सध्या मी आलो आहे सहकार पॅनलच्या तंबूत, म्हणजे रोडच्या त्या बाजूनं परिवर्तन पॅनलचा, इकडच्या बाजूनं सहकार पॅनलचा असा तंबू आहे. तर माझ्यासोबत अं, सर आहेत. सर, मला एक सांगा, कोण्या पद्धतीचा प्रचार केला? आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झाले यावेळेस. मला असं वाटलं नाही निवडणुका होतील, पण निवडणुका झाल्यात. कोण्या पद्धतीचा तुमचा प्रचार प्रणाली राहिली आणि आज होणाऱ्या निवडणुकीत आणि सकाळ लागणार निकालावर तुम्हाला काय वाटते बुवा, सांगा जरा मला.
या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जिजाऊ सहकार पॅनल बहुमतामध्ये पंधराच्या पंधरा सीट कब्बशी जोरात निवडून येईल, याबद्दल कुठलीच शंका नाही आहे.
बरं, मला एक सांगा, मी हा जो पहिल्यांदाच पाहिलं ना, आपली घरगुती बँक आहे ना, आपल्या लोकांना आपल्या लोकांच्या पुढे जाण्यासाठी बँक स्थापन केली आहे. आरोप प्रत्यारोपाचं काय होय बाबा, निरा आरोपच होत नाही. इतक्या आरोपातूनही सहकार पॅनलने जे प्रचार प्रणाली राबवली, तुम्हाला विजयाची शाश्वती काय सांगते जरा सांगा ना मला.
गेले दोन हजार सात पासून आज तेवीस वर्ष होत आहे ही बँक कार्यरत आहे. बँकेनं बऱ्याचशा बहुजन समाजाची बऱ्याचशा फुटपाथवरील जरी असेल आणि जास्त पैसेवाला श्रीमंत, त्याच प्रत्येकाला आपल्या व्यवसायामध्ये कर्जाच्या माध्यमातून, लोनच्या माध्यमातून त्याचा व्यवसाय कसा पुढारला जाईल हे काम कोठाळे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे कोठाळे साहेबांचं काम काम पाहूनच वोटर कब्बशीला मोठ्या प्रमाणात आज प्रतिसाद देत आहे.
Paratwada Amravati महामार्गाच्या त्या बाजूने तुम्ही पाहत असाल, त्या बाजूनं परिवर्तन पॅनलची म्हणजे रावटी आहे. बैरमच्या भाषेत बैरम चालू आहे म्हटलं तिकडे. आणि या हातावर जर म्हणसाल तर सहकार पॅनलची रावटी आहे. आज अ, मतदान प्रक्रिया सध्या चालू आहे. जवळपास तीनशे अकरा वोटर आहेत. अ, पन्नास पंचावन्न साठच्या आसपास मतदान झालं आहे. नव्वद टक्केच्या वर म्हणजे पंच्याण्णव टक्क्यापर्यंत मतदान होते, कारण ठराविक वोटर असल्याच्यानं लोक मोठ्या प्रमाणात वोटिंग करायला येतात आणि सारे एकामेकाचे सोयरे आहेत. म्हणजे याले याचा मामा तो मामाचे जवळ येईल, जवळचा सासरा, सासऱ्याचा मेवना, याच्यातच जास्तीत जास्त वोटिंग असल्याच्यानं वोटरही कन्फ्युज आहे की वोटिंग करू कोणाले. पण आज होणारा मतदान आणि उद्या होणार निकाल यात काय लागते काय माहित बुवा, आता त्याचं तेल माहित. पण की दोन्ही पॅनल, सहकार पॅनल ताणून आहे आणि इकडच्या बाजूने परिवर्तनही पॅनल ताणून आहे. नाही त्यावेळेस म्हणजे यावेळेस तर राजू आरोप प्रत्यारोप आहेत का, भयानकच आरोप प्रत्यारोप झाले. बहुजनाच्या हितासाठी स्थापन केली जिजाऊ बँकेची होणारी निवडणूक आणि उद्या नाकार लागणार निकाल कोणता ते काय माहित. पण आज की नाही वोटिंग मोठं तोऱ्या तोऱ्यात चालू आहे ना परतवाड्यातून.